नमस्कार, Shandar News बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या. कोथळी तालुका शिरोळ येथे नंदीवाले वसाहतमध्ये हाणामारी, चाकू व लाठी हल्ल्यात तिघेजण गंभीर जखमी. पाहूया सविस्तर बातमीपत्र. कोथळी तालुका शिरोळ येथे किरकोळ कारणावरून झालेल्या हाणामारीमध्ये तिघेजण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. ही घटना 20 जून रोजी सकाळी 11:45 वाजण्याच्या सुमारास नंदीवाले वसाहत येथे घडली आहे. याबाबत जयसिंगपूर पोलिसांमध्ये बापू विश्वास नंदीवाले, मानेश्वर विश्वास नंदीवाले दोघे राहणार नंदीवाले वसाहत कोथळी आणि अनिल नामदेव नंदीवाले राहणार कोपर्डे तालुका करवीर याच्या विरोधात भाद 20 कलम 326, 324, 504, 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चिन्नप्पा रायप्पा नंदीवाले वय वर्ष 65 राहणार कोथळी यांनी जयसिंगपूर पोलिसात फिर्याद दिली आहे. याबाबत जयसिंगपूर पोलिसातून समजलेली अधिक माहिती अशी: दिनांक 20 जून रोजी 11:45 वाजण्याच्या सुमारास फिर्यादी चिन्नप्पा नंदीवाले आणि मुलगा राकेश व भाऊ परसू असे घरी असताना यातील संशयित आरोपी मानेश्वर नंदीवाले यांनी माझे भाचीबद्दल पाहुण्यांकडे चुकीची माहिती देऊन लग्न का मोडत आहेस असे विचारलं असता यावेळी यातील फिर्यादीचा मुलगा राकेश व संशयित आरोपी अनिल नंदीवाले या दोघांच्यामध्ये जोराचा वाद झाला. वादावादीचा प्रकार होऊन वाद विकोपाला गेल्याने यावेळी संशयित आरोपी अनिल नंदीवाले यांनी फिर्यादी चिन्नाप्पा नंदीवाले यांचा भाऊ परसू नंदीवाले याच्या पोटात चाकूने वार करून गंभीर जखमी केली आहे. तसेच संशयित आरोपी बापू विश्वास नंदीवाले व मानेश्वर नंदीवाले यांनी फिर्यादी चिन्नप्पा नंदीवाले यांचा मुलगा राकेश याला काठीने जबर मारहाण करीत डोकीत हातावर जबरदस्त मारहाण केल्याने तो जखमी झाला आहे. यावेळी जखमींना चाकू व काठीचा मार लागल्याने मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला आहे. रक्तस्राव अवस्थेत जखमी थेट जयसिंगपूर पोलीस ठाण्यात धाव घेऊन घडलेली हकीकत सांगितली आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक प्रवीण माने करीत आहेत.